नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत ना? मागच्या वेळेला आपण आंब्याचं पान आणि झेंडूचं फुल याच्यापासून तोरण कसं तयार करायचं ते शिकलो. आता आपण केसांसाठी रबर कसं तयार करायचं ते शिकूया. चला तर मग सुरुवात करू. लोकर, सुई आणि एक रबर तयार. चला चालू करू आपण आता. सुई आणि लोकर बघा, त्या रबरमधून खांब टाकायचे त्याला. तिथं आपण हाफ खांबाचा वापर केला. एकदाच सगळे सोडून द्यायचे. एक खांब टाकला तर दोन साखळ्या घ्यायच्या आणि एक खांब टाकायचा. प्रत्येक खांबाच्या मध्ये दोन साखळ्या टाकायच्या. बघा किती पटापट होते करून, एकदम सोपा आणि छान दिसायला. घरच्या घरी आपण तयार करू शकतो डिझायनर रबर एकदम सोप्या पद्धतीमध्ये. दोन साखळ्या एक खांब, दोन साखळ्या एक खांब असं पूर्ण रबरवरती जेवढे बसतील तेवढे खांब टाकायचे आपल्याला. प्रत्येक खांबाच्या मध्ये दोन साखळ्या टाकायच्या. अशाच प्रकारे हे पूर्ण करून घ्यायचे. बघा आता ह्या पूर्ण साखळ्या टाक, खांब साखळी खांब साखळी असं पूर्ण रबरमध्ये जेवढे बसतील तेवढे खांब टाकायचे. ही पूर्ण लाईन झाली. तर शेवटी बघा म्हणजे दोन साखळ्या घेतलेल्या त्याच्यामध्ये हे पॅक करून दोन साखळ्या टाकून पॅक करायचं. दोरा ओढून घ्यायचा, ते काढायचे. आता दुसरी लाईन चालू. नऊ साखळ्या टाकायच्या. नऊ साखळ्या न आडी घेता प्रत्येक ते दोन साखळ्या जे टाकल्यात त्याच्यावरती आपण पॅक प्रत्येक साखळीवरती ते नऊ साखळीचे करायचं. नऊ साखळ्या टाकायच्या आणि प्रत्येक साखळीवरती तो खांब बिना आड्याच्या ह्याच्यातून काढून घ्यायचे दोन्ही पण. परत नऊ साखळ्या, बघा, साखळीच्या तिथे ओढून घ्यायचा दोरा आणि दोन्ही पदर काढून टाकायचे, परत नऊ साखळ्या. मागच्या वेळेला तुम्हाला शिकवलं ना खांबे आणि साखळी, तो हा बिन आडेचा खांब नुसतं काढून घ्यायचा आणि दोन्ही सोडून द्यायचे पदर तिथे आडा न घेता. अशाच प्रकारे पूर्ण जेवढे त्याच्यावर बसतील तेवढे आपण साखळ्या टाकून घेणार आहोत. प्रत्येक साखळीवरती नऊ साखळीचा एक गोल तयार करायचा. बघा कसा छान रबर दिसतोय तो, कसा झालाय बघा, किती छान वाटतंय. आपल्याला हव्या त्या कलरमध्ये घरच्या घरी आपण असे रेडीमेड रबर तयार करू शकतो केसांना लावायला. राहिलेल्या लोकरीचा पण आता इथे आपण उपयोग करू शकतो. थोड्या थोड्या राहिलेल्या असतात आपल्याकडे लोकर, त्याचा इथे उपयोग करायचा रबर वगैरे बनवण्यासाठी, रबर, क्लिपा. बघा कसा वाटतोय तो. झाली पूर्ण लाईन झाली. प्रत्येक साखळीमध्ये जे पहिल्या लाईनीमध्ये प्रत्येक दोन खांब खांबाच्या मध्ये साखळ्या टाकल्या होत्या दोन, त्याच्यामध्ये आपण डिझाईन करून घेतलं वरती नऊ साखळ्या टाकून त्याची रिंग तयार करायची. बघा किती पटापट होते करून. अशाच प्रकारे वेगवेगळ्या कलरच्या पण रबर वेगवेगळ्या डिझाईनचे करू शकतो. खांब टाकून पण रबर तयार होतात वेगळे वेगळे. मी फक्त हा साखळ्यांचा केला, आपण खांबाचे पण करू शकतो. ह्याच्यामध्ये क्लिपा पण करता येतात आपल्याला. क काही करून आपण थोडी थोडी राहिलेली जे लोकर असते त्याच्यापासून आहेत वस्तू तयार करायच्या. बघा झाला पूर्ण, कसा वाटतोय बघ. आवडला ना? आवडला शेअर आणि लाईक करा, कमेंट पण करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा मला कसा झाला तो. लावल्यावर कसा दिसतो बघा केसांना. जसा लावला केस केसांवरती छान वाटतंय. वाटतंय का आपण स्वतः बनवलाय घरी म्हणून.